नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हडपसरवासियांचे आरोग्य सुरक्षित राहण्यासाठी मारुतीआबा तुपे यांचा धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुप योगगुरू अनंत झांबरे यांच्या समवेत योग प्रसाराचे कौतुकास्पद काम करत असल्याचे प्रतिपादन आमदार चेतन तुपे पाटील यांनी काळेपडळ येथे बोलताना केले. दहाव्या जागतिक योग दिनानिमित्त शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे भव्य सामुदायिक योगाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी nagarsevakmarutiabatupe, योगगुरू अनंत झांबरे, योग प्रशिक्षक श्रीयुत गायकवाड, श्रीयुत मांढरे, भाजपा नेते जीवनबापू जाधव, धनंजय कामठे, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, सतीश भिसे, ओंकार तुपे, विकास तुपे आदी मान्यवर उपस्थित होते. सामुदायिक योगा कार्यक्रमात यावेळी प्रभाग चोवीस मधील काळेपडळ, ससाणे नगर, हडपसरगाव, सातववाडी, गोंधळेनगर, गाडीतळ परिसरातील हजारो योगप्रेमी नागरिक, युवक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान योगा ग्रुप आणि अनंत झांबरे योगाश्रमाच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आरोग्य हीच शाश्वत, कायम टिकणारी अशी धनसंपत्ती आहे आणि लहानपणापासून हे संस्कार अगदी घराघरात छोट्या मुलांवर शुभम करोतीच्या माध्यमातून होत होते. त्याच्यामध्ये ही वाक्य समाविष्ट होतं. म्हणजे लहानपणापासूनच आपल्याला आपल्या पूर्वजांनी, आपल्या संस्कृतीने शिकवलं आहे की आरोग्य ही धनसंपदा आहे आणि ती जपण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि आज धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं सलग चौथ्या वर्षी या ठिकाणी योगा दिवस साजरा होतोय. आजचा दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. हजारो लोक आजच्या या योग शिबिरामध्ये, मग त्यामध्ये तरुण आहेत, तरुणी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, सर्वांनीच मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला होता. त्याच्यामुळं आरोग्य जपणं आणि आपली संस्कृती टिकवणं या दोन्ही गोष्टी याच्या माध्यमातून जपण्याचा प्रयत्न ही सर्व धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानची टीम करत आहे. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही मनापासून सर्वांचं शुभेच्छा देतो. त्यांनी हे काम असंच अविरतपणे चालू ठेवावं आणि लोकांना अधिकाधिक प्रेरित करून भारताचा हा जो प्राचीन ठेवा आहे, भारताची ही जी प्राचीन संस्कृती आहे, जो योगशास्त्राचा ठेवा आहे, तो जगभरात प्रचार प्रसार होण्यासाठी मदत व्हावी. या ठिकाणी योगाचार्य झांबरे सर, त्याचप्रमाणे मांढरे सर, गायकवाड सर या तिघांनीही आज योग प्रशिक्षणाला उपस्थित राहून लोकांना योगासनं करून घेतली. अनेक आजार योगासनाच्या माध्यमातून कसे बरे होतात, मग त्याच्यामध्ये मणक्याचे आजार असतील, गुडघ्यांचे आजार असतील, पोटाचे विकार असतील किंवा हायपरटेन्शनमुळे होणारे मधुमेह किंवा ब्लड प्रेशरसारखे आजार असतील, या सगळ्यांवरती त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. त्यामुळं माझे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आव्हान राहणार आहे की आपणही योग करावा, आपल्या कुटुंबालाही योग करण्यासाठी प्रवृत्त करावं आणि आपलं हे जे काही विनामूल्य स्वतःच्या आरोग्याचं रक्षण करणं आहे हे पहिलं आपल्यापासून आज योग दिनाच्या निमित्ताने सुरू केला. पुन्हा एकदा सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा.
धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुप चार वर्षापूर्वी ह्या ही योगा ग्रुपची सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने ज्यावेळेला करोना आला त्यावेळेला लोकांना लक्षात आलं की व्यायामाचं काय महत्त्व आहे आणि त्यावेळेपासून आम्ही या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुपची स्थापना केली. गेली चार वर्ष आम्ही सलग रोज सकाळी सहा वाजल्यापासून तर सव्वा सात वाजेपर्यंत आमचा हा योगा चालू असतो आणि त्यामध्ये जवळजवळ आता आमच्याकडे साडेतीनशे सभासद आहे, पण रोज कमीत कमी ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद आणि दर रविवारी आमचे योगगुरू जा झांबरे सर येतात, त्यावेळेला जवळजवळ दीडशेच्या आसपास संख्या असते. दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि आमचा धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा चौथा योग दिन आम्ही या ठिकाणी साजरा करत आहे. ह्यामध्ये हडपसरच्या पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला, तसेच या परिसरातील अकॅडमीनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला. मी त्यांचे आभार मानतो.
पन्नास लाखाच्या आसपास लोक आपल्या देशामध्ये शंभर टक्के असणाऱ्या प्रत्येक व्याधीतून दूर झालेत, मुक्त झालेत. आणि आज मी आपल्या देशातल्या काय, राज्यातल्या काय किंवा शहरातल्या काय प्रत्येक व्यक्तीला हे सांगू इच्छितो की बंधूंनो भगिनींनो, जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम जर असेल तर आरोग्य आहे. दिवसभर जे करतो ते आपण नव्याण्णव टक्के दुसऱ्यांसाठी करतो, पण शंभरपैकी शंभर टक्के जर असेल तर एवढं एकच पवित्र काम ब्रह्ममुहूर्तामध्ये केलेलं योग. म्हणून प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे की सकाळी दीड तास एवढा स्वतःसाठी द्या आणि राहिलेली वेळ बघा कसे सेंचुरी, अनटच सेंचुरी होईपर्यंत जगण्याचं पवित्र काम जर मिळत असेल, लाभत असेल तर या योगातून मिळतं. त्याला आहाराची जोड द्या, एक दोन पारंपरिक चिकित्सा आहेत आणि मग त्यातून अतिशय सुंदर रिझल्ट, पन्नास पन्नास लाख रुपये घालवलेले लोक या चार सूत्रीच्या प्रोग्रामने शंभर टक्के कव्हर होतात. तर सर्वांना विनंती, हे सातत्य ठेवा. आणि मग आमचे सगळे सहकारी, हे सगळे योग योद्धे, मांढरे सर असतील, गायकवाड सर असतील, सगळेजण मिळून हा जगन्नाथाचा रथ ओढतो ओढत आहोत आणि लोकांना तंदुरुस्त करण्याची कला आणि रस्ता दाखवत आहोत, शिकवत आहोत.
धन्यवाद मोदीजी, कारण या देशाचं नेतृत्व स्वीकारल्यानंतर हा जो आपला संस्कृतीचा ठेवा हा एक चांगला अलंकार जगाला देण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. कारण पूर्वी योग ज्या पद्धतीनं केला जायचा त्याला एक मोठं स्वरूप माननीय नरेंद्र मोदी यांनी दिलं आणि संपूर्ण देशभर नव्हे तर जगभर योगाचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणावर झाला आणि लोकांचं आरोग्य चांगलं राहण्याचं काम जगामध्ये व्हावं या भावनेतनं मोदीजींनी काम केलं. माननीय मारुतीआबा तुपे आणि त्यांचे सर्व सहकारी, धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुप आणि सर्व संघटना यांच्या माध्यमातून गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी योगाचा कार्यक्रम आपण साजरा करतोय. याच्यातनं हडपसरवासियांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या कुटुंबाची असेल या भागाची असेल सेवा करता यावी अशासाठी प्रत्येक नागरिक तयार झाला पाहिजे. या भावनेतनं विकास कामाबरोबर आरोग्य गरजेचं आहे, यासाठी हा उपक्रम या ठिकाणी राबवणं महत्त्वाचं आहे आणि तो राबवला जातो. त्याबद्दल मारुतीआबा तुपे आणि आमच्या सगळ्या टीमला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सर्व नागरिक बंधू भगिनींना आज मी प्रथमतः मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर गेले तीन वर्ष आणि आज चौथं वर्ष धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुपच्या वतीनं हा योग दिवस साजरा केला जातो. केवळ एकच दिवस नाही तर ब बारा महिने हा योग डे आम्ही सु साजरा करत असतो. खरं तर आरोग्यमुक्त जीवनाची किल्ली म्हणजे योगा आहे आणि नागरिकांनी रोज योगा केला पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा सर्व नागरिक बंधू भगिनींना योग दिनाच्या मनापासून शुभेच्छा.
नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळी असं म्हटलं जातं. मनुष्य आयुष्यभर पैसा कमावतो आणि पैसा कमावण्यासाठी आरोग्य खर्ची घालतो आणि नंतर तेच आरोग्य मिळवण्यासाठी परत तो पैसा खर्च करतो. त्यापेक्षा दिलेलं जीवन हे परमेश्वरांनी आपल्याला ते आनंदी कसं जगायचं हे योगाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही निश्चितपणे शिकलेलो आहोत. गेले तीन वर्ष सतत या ठिकाणी धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुप असेल, मारुतीआबा तुपे प्रतिष्ठान असेल, यांच्या वतीनं आम्ही नित्यनेम हा योगा या ठिकाणी करीत असल्यामुळे हेच हडपसरवासियांना आमचा आनंदी चेहरा नेहमीच दिसत असतो. धन्यवाद.
लय काय काय उद्योग केले. ईश्वरा. आपका.